तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ऑनलाईन रम्मीचा जीवघेणा नाद, एक संपूर्ण कुटुंब संपलं. आज जी बातमी आपण तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत ती केवळ एक घटनेची माहिती नाही, तर संपूर्ण समाजाला हादरावून टाकणारा आणि अंतर्मुख करणारा धक्का आहे. धाराशिव जिल्ह्यातील बावी गावातील एक तरुण ट्रॅक्टर चालक लक्ष्मण जाधव यांनी ऑनलाईन रम्मीच्या नादात आपलं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त केलं. बायको, आपल्या पोटच्या गोळ्यासह स्वतःचाही जीव घेतला आणि मागं राहिले फक्त शोक, शून्यता आणि जर हे एकच वाक्य. गावकऱ्यांच्या सांगण्यानुसार लक्ष्मण यांनी काही दिवसापासून ऑनलाईन रम्मीचा मोठा नाद लागला होता. सुरुवातीला मजा वाटली असेल, कदाचित थोडा नफाही झाला असेल, पण जुगारचा खेळ हा सुरुवातीला खेळासारखा वाटतो आणि शेवटी आयुष्याला छळवतो. ऑनलाईन रम्मी खेळता खेळता ते कर्जात बुडाले, आर्थिक विवेचनेत गेले. घर चालवायचं कसं, कर्ज फेडायचं कसं, याचा विवेचनात त्यांनी एक अकल्पनीय पाऊल उचलला. स्वतःच्या बायकोचा आणि चिमुकल्या मुलाचा जीव घेतला आणि नंतर स्वतःला संपवलं. मित्रांनो, ही बातमी फक्त लक्ष्मण जाधव यांची नाही, ही आपल्या समाजाची, आपल्या पिढीची शोकांतिका आहे. ऑनलाईन गेम हा जर मनोरंजन पुरता असेल तर ठीक आहे, पण जेव्हा तो सट्टा, जुगार, व्यसन बनतो तेव्हा तो आयुष्याला संपवतो. ऑनलाईन रम्मी, सट्टा, मटका, गुटखा हे सगळं तुमचं संपत्तीचं नव्हे तर संपूर्ण आयुष्याचं नुकसान करून टाकतात. फक्त तुमचंच नाही, तुमच्यावर अवलंबून असलेल्या सारा जीवांचं. ह्या घटनेतून आपण काय शिकायचं आहे? जुगारापासून दूर राहा. सुरुवातीला वाटतं काहीच नाही, पण हे व्यसन हळूहळू घर पोखरतं. आर्थिक अडचणी आल्या तर मार्ग असतो, मृत्यू नाही. मित्र, नातेवाईक, शासन, योजना, स्वयंसेवा संस्था, मदत करणारे हात खूप आहेत, पण तुम्ही जगला तरच ती मदत शक्य आहे. मानसिक आरोग्याची काळजी घ्या. नैराश्य आल्यास डॉक्टर, समुपदेशक, कुटुंबीय यांच्याशी बोला. आत्महत्याचा विचार हे कोणत्या परिस्थितीत उत्तर नाही. शेवटी एकच विनंती आहे, जुगारात नाही सुख, सट्ट्यात नाही समाधान, गुटख्याने नाही बळ, मटक्यानं नाही भविष्य. कष्टाचं कमवा, प्रेमानं जगा आणि तुमच्या मुलासाठी, कुटुंबासाठी मार्गदर्शन बना. ही घटना फक्त बातमी म्हणून न पाहता एक शिकवण म्हणून घ्या. आपणच थांबलो, आपणच सावध झालो तरच आपलं समाज, आपलं पिढी वाचेल. धन्यवाद.